मोबाईल बिबाईल खाली घ्या रे, आमच्या कॅमेऱ्याला त्रास होतोय. परत परत बोलणार नाही.
सर, कमला नेहरू रुग्णालयात काय प्रकार घडला?
परत आता तुम्ही मध्ये टाकलं तर
तीन संशयित लोक घुसले होते, नेमके ते लोक कोण होते आणि कशामुळे हा संपूर्ण गोंधळ झाला?
एक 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 परत परत. हा.
कमला नेहरू रुग्णालयात आज जो काय प्रकार घडला, आपण तीन संशयित लोकांना ताब्यात घेतले, तर नेमका संपूर्ण प्रकार काय आहे?
हो, त्या प्रकरणात असं आहे की काल संध्याकाळी एका इसमाने एक सोशल मीडियावर काही फोटोज आणि एक मेसेज टाकला होता की अशा अशा प्रकारे त्यांना वाटत होता की जे परदेशी नागरिक आहे, दुसऱ्या देशाचे काही नागरिक आहे, ते इथे अनऑथराइज्ड पद्धतीने फिरत होते. त्यांनी काही भाषा तसे प्रकारची ऐकली असा त्याचा काही संशय होता. ते संशय असल्यामुळे त्यांनी ते पोलिसाला पण ते फोटो आणि मेसेज पाठवला आणि ते साधारण जे व्हॉट्सअप ग्रुप्स वगैरे आहे तिथे पण ते मेसेज फिरवला होता. आणि मग त्यामधून जे लोक होते, आम्ही काल पण ते चेक केला होता आमचे पोलीस स्टेशनने की असे प्रकारचा काही कोणी संशयित व्यक्ती आजूबाजू आहे किंवा कसे. परंतु आज सकाळी जे कमला नेहरू हॉस्पिटल आहे, शासकीय रुग्णालय आहे, त्या ठिकाणी ते तीन इसम जे आहे ते गेले होते रक्त तपासणी आणि बाकीचे त्याचे वैद्यकीय तपासणीसाठी. आणि मग त्या ठिकाणी ती फोटो आणि ती मेसेज हॉस्पिटलचे काही जणांकडे असल्यामुळे त्यांना संशय वाटला. त्या संशय असल्यामुळे ते फोटो वगैरे त्यांनी मॅच करून पाहिली, तर त्या लोकाला त्यांनी त्यावेळी आपल्याकडे बसून घेऊन पोलिसाला इन्फॉर्म केला की असे प्रकारचे व्यक्ती आमच्याकडे आलेले आहेत, त्याच्या काहीतरी फोटो वगैरे मधून ते त्यांना पाहिला, ते संशय वाटत होता. पोलीस त्या ठिकाणी गेली, पोलिसांनी त्याच्याकडून विचारपूस केली. विचारपूस केल्यानंतर आम्ही विचारपूस करण्यासाठी त्यांना पोलीस स्टेशनला आणला आहे. कारण नागरिकांनी आणि तिथे काम करणारे जे वैद्यकीय स्टाफ आहे त्यांनी संशय व्यक्त केल्यामुळे आम्ही त्याची जे तपासणी आहे ते करणे गरजेची आहे. त्यामुळे त्याची सध्याची जे व्हेरिफिकेशन चालू आहे, त्याच्याकडे त्यांनी जे आधार कार्ड आणि डॉक्युमेंट आमचे समोर सादर केले आहे त्याची आम्ही सध्या चौकशी करीत आहोत की नेमके हा जे ऍड्रेस आणि आधार कार्ड त्याचे आहे ते नेमके कुठले आहे, ते किती दिवसापासून शहरात राहत होते आणि नेमका ते इथे कोणत्या कामासाठी आले होते.
सर, काल आपण त्यांचे संशयित म्हणून फोटो जाहीर केले होते, ते नेमके कुठल्या बेसवर केले होते? आपण त्यांच्यावर संशय का आला?
हो हो त्यावर असं आहे की जसं मी सांगितलं की ही जी फोटो आहे ही जे नागरिक आहे पुण्याचे त्याचेकडून काही इसमाकडून हे व्हायरल झाले होते. ते व्हायरल झाल्यामुळे ती आमच्याकडे पण आले होते. त्या फोटो आणि मेसेज आले होते की ते दुसऱ्या देशाचे वाटताय, त्याची भाषा, वेशभूषण अशा प्रकारे त्यांना काही संशय वाटला होता. त्यामुळे आता कुठलाही संशयित मेसेज जर आपल्याकडे येत आहे तर ते आपली जबाबदारी आहे की ते आपण सखोलपणे त्याची चौकशी करणे गरजेची आहे.
कमला नेहरू हॉस्पिटलमध्ये काय गेले, त्यानंतर ते काय प्रकार घडला तर नंतर सांगितले.
त्याच्या ते कमला नेहरू हॉस्पिटलला ज्या वेळी त्या ठिकाणी गेले तर तिथे जे स्टाफ होता त्यांना ते कालवाला मेसेज आणि फोटो मिळाली आणि त्यावरनं त्यांनी जे संशय वाटला त्यांनी पोलिसाला इन्फॉर्म केला. त्या ठिकाणी ते आज वैद्यकीय तपासणी करीत होते त्याची, त्यामुळे आले.
तर आता त्यांच्या घरी सर्च ऑपरेशन सुरू आहे, तर काही संशयित आढळलेला आहे का आपल्याला?
नाही सर, आतापर्यंत जो तपास झालेला आहे, चौकशी झाली, त्यात काय समोर आले ते?
सध्यापर्यंत जे आहे त्यांनी आपल्याला जे डॉक्युमेंट आहे ते सादर केले आहे. त्याच्याकडे आधार कार्ड आहे. त्या आधार कार्डमध्ये ते एका राज्याचे, एका जिल्ह्याच्या त्यांनी वर्णन केलं आहे की आम्ही अमुक अमुक पत्त्यावर राहणारे आहे, अमुक अमुक आमचे घर आहे आणि त्या ठिकाणची जे त्या जिल्ह्याची त्या राज्याची जे पोलीस आहे त्याचे आम्ही संपर्कात आहोत आणि त्याच्याकडे त्याची व्हेरिफिकेशन चालू आहे. व्हेरिफिकेशन झाल्यानंतर आपल्याला पुढची माहिती देण्यात येईल. Thank you.
त्यांच्या घरी सर्च काय ऑपरेशन सुरू आहे?
तेच मी सांगितलं की ते संबंधित पोलीस स्टेशन बरोबर आमचा संपर्क आहे आणि त्याची व्हेरिफिकेशन चालू
त्यांनी हॉस्पिटलमध्ये काही वेपन वगैरे दाखवलं असं म्हटलं जातं.
आहे. नाही, असे प्रकारचा एव्हिडन्स सध्यापर्यंत आमच्या समोर आलेला नाही. जर काही असा असेल तर त्याची सर्व पक्षीय जे आहे व्हेरिफिकेशन आणि चौकशी सध्या चालू आहे.
त्यांच्याजवळ काही सापडलं
नाही, सध्या असा काही नाही.
त्यांच्यावर दोन बॅग्स होत्या, त्या बॅगमध्ये काही सापडलंय का, त्याची काही माहिती?
ते बॅग्स मध्ये ते डॉक्युमेंट्स आहे, ते डॉक्युमेंट्स आम्ही चेक करीत आहोत.
किती जण होते ते? किती जण होते?
3 लोक. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
कशासाठी आले तुम्ही काही?
त्याच्या म्हणण्यानुसार ते जे आहे ते एका पुण्यात आले होते काही चंदा वगैरे गोळा करण्यासाठी, ते मदरसासाठी आणि ते मस्जिदसाठी, ते अशा प्रकारे वेगवेगळ्या राज्याच्या शहरात जाऊन चंदा वगैरे कलेक्ट करतायत. त्याबद्दल पण सध्या चौकशी जे आहे ते चालू आहे. व्हेरिफिकेशन झाल्यानंतर आम्ही आपला पुढची माहिती देतो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.